काय करू बाई तंबाखूची लय एका इड्यासाठी माणूस दहा किलोमीटर म्हणलं तर चाल जाया हॅशटॅग तंबाखू आणि चुना हॅलो अ नाही खरच नाही मी खात नाही तंबाखू कधी सुद्धा हे दर तुझी तंबाखू म्हणून झाली अगं तू जे लेख र बाळा घरी कितीला काम जातeli इतकी कशा की जीव आला का, का ताळिया ए येडबिड झाले का काय कुणाला बोलतं इकडं अ ती ब कोंबडी टक टक आत्महत्या करायला लागली ए तिकडे रे देशाची राजधानी कोणते आहे रे दिल्ली का विचारायचं ना देश कोणताय म्हणून अरे ऐक ना चल ना आपण वडापाव पहायला जाऊ नाही का बाबा उच मळत फुलटे वाट्या पट फुलत चला मी चारते तुम्हाला वडापाव चला मी मी पाच खाणार चार खाणार आणि पाच खाणार होत उलट्या होत होत्या ऐक माझ एक काम करणार का विषय आहे का तुझ्यासाठी काय पण करणार मी अगं मला संध्याकाळी स्टोरी टाकायला ना इंस्टाला त्या बिल्डिंग वर चढून एक उडी मारकी स्वतःच्या पाया उभा राहिल्याशिवाय लग्नच करू नये असं माझं मत आहे तुझं काय माझं एकच मत आहे की मुलगी पांगडी असेल सासूबाई एखादा उकाना शिकवाय कि मला ऐक आई माझी इट्त मावली नवरा माझी प्रेमाची सावली नाही देणार दागा अन सून माझी नुसतीच झाला मागा झाला मागा आणि मला बघा बघा लकर नगर नगर लै पिठा लागल वांग कर नाहीतर मग खाऊन कटाळा आलाय मग बटाटाच करते ग गोड झार बटाटा लागतय अच्छा रहता की नाही काय बघत करत नाही रे भाई हिंदी बोला शिकवा के बर मन मुंबई में ताज होटल है हां मुंबई में टॉयलेट है <laughs> हॅलो सुन बाय घरी याय लागली लंकड उन्हाळा पडला हातपाय धुवायला पटकन फ्रीज मध्ये पाणी ठेव आलीच ठेव सासूबाय <laughs> माझ्या नशिबाला हाय अगर ती झालं गं तुझा मी कुठं फाफ केलतो तुझ्यासारखी के असली दळ माध्री मला भेटेल <laughs> अरे तुला माझा व्हिडिओ आवडते का ग अगं तुमचं व्हिडिओ इतकं इतकं भारी असतात की नंबर टफ वनच हे व्हिडिओ आहे तर तुमचं फक्त काढाय पोस्ट कळ जाऊ ना <laughs> <laughs> माझ्या पोराबरोबर लव मॅरेज केलं हे ठीक आहे पण तू माझी लाडकी बीएमडब्ल्यूच आहे म्हणजे सासूबाई बर्तन माजने वाली <laughs> <laughs>